आपण पाहता जनशक्ती न्यूज 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. वकील दिना दिवशीच एलएलबी विद्यार्थ्याची चिकोडीत आत्महत्या. येथील शहरातील शिक्षण संस्थेत एलएलबीचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्याने पीजीमध्ये आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली. सोमवारी दिनांक 2 रोजी रात्री ही घटना घडली असून मंगळवारी सकाळी उघडकीस आली आहे. शशिकांत भीमाप्पा बटकुर्की, वय वर्ष 19, राहणार गुलगाळ जंबकी, तालुका मुधोळ, जिल्हा बागलकोट असं आत्महत्या केलेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की शशिकांत हा शहरातील एका शिक्षण संस्थेत एलएलबीचं शिक्षण घेत होता. तो विद्यागिरी नगर येथील खाजगी पीजीमध्ये राहण्यास होता. सोमवारी रात्री त्यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना उघडकीस येताच विद्यार्थी व पीजी मालकांनी याची माहिती तात्काळ पोलिसांना दिली. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन माहिती घेतली आहे. विद्यार्थ्याच्या आत्महत्येचं नेमकं कारण समजू शकलं नाही. चिकोडी पोलिसात या घटनेची नोंद करण्यात आली आहे.
ताज्या बातम्यांसाठी जनशक्ती व्हॉइस न्यूज या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हा व्हिडिओ सर्व सोशल मीडिया साईटवर शेअर करा.